नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये, ह्या ब्लॉगमध्ये माझ्या गावातील गणपती विसर्जन, महिलांचे नाच, मुलांचे बाला डान्स आणि पुरुषांचे भजन हे दाखवणार आहे. नक्कीच तुम्हाला आवडतील. कोकण हे स्वर्ग असं कोणीतरी नक्कीच म्हटलं आहे आणि ते खरं आहे. एकदा गावी आलो की परत मुंबईला जावेसे वाटत नाही. माझंसुद्धा असंच काही आहे. एकदा गावी गेलो की परत मुंबईचे रस्ते मला नकोसे वाटतात, पण काय करणार, पोट पाण्यासाठी मुंबईला जावंच लागतं. ही जी जागा आमच्या गावचा आजूबाजूचा परिसर आहे. सुंदर असं वातावरण, सकाळचं धुकेसुद्धा पडलेले आहे. आणि हा जो रस्ता जातो आहे तो माझ्या श्री राधाकृष्ण मंदिराकडे. सुंदर असं आमचं मंदिर हे. जय श्रीकृष्ण सर्वांना. धन्यवाद, धन्यवाद.
राम लक्ष्मण सीता माये वनवासी आले कै कै पाये, वनवासी आले कै कै पाये, वनवासी आले कै कै पाये. राम लक्ष्मण सीता माये वनवासी आले कै कै पाये, वनवासी कोणी पाहिला का माझा राजा राम, कोणी पाहिला का माझा राजा राम. जय श्रीराम. भरत शत्रुघ्न जटायु पाखरू, जटायु पाखरू सांगते कोण, जटायु पाखरू सांगते कोण, जटायु पाखरू. भरत शत्रुघ्न जटायु पाखरू, जटायु पाखरू सांगते कोण, जटायु पाखरू सांगते कोण, जटायु पाखरू सांगते कोण. कोणी पाहिलं का माझा राजा राम, कोणी पाहिलं का माझा राजा राम. जय श्रीराम.
पांडुरंगा रंगा ओ पतंग तुझ्या लागा, पतंग तुझ्या लागा, मी पतंग तुझ्या लागा.
देवा धनी मनी देवा करी तुझी सेवा. सोडून जाऊ नको दूर सांगा ना, देवाचे गाव किती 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 दूर.
आयुष्य जाते पळ पळ तुझला कैसे कळेना, आयुष्य जाते पळ पळ तुझला कैसे कळेना, आयुष्य जाते पळ पळ तुझला कैसे कळेना, आयुष्य जाते पळ पळ तुझला कळेना.
दोन दिवसाची करुणा सारी, दोन दिवसाची करुणा सारी,
दोन दिवसाची करुणा सारी, दोन दिवसाची करुणा सारी,
दोन दिवसाची करुणा सारी, दोन दिवसाची करुणा सारी,
दोन दिवसाची
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
कुठे आले?
जाते पाण्याला जाते. वैकुंठ सोडून संत सदनी राहिला, संत सदनी राहिला, संत सदनी राहिला.
म्हणजे मी तुला सबस्क्राईब करणार आहे, तुला पैसे भेटणार.
चाल, मला नाही, राजेशच आहे.
मध्ये नाही करणार.
<laughs> का?
नाही करणार.
मुलीच नव्हते रे काना माझ्या मनात, मुलीच नव्हते रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिले संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. तुझ्यासाठी विसावा, पंढरीचा विठ्ठल माझा हृदय बसावा, पंढरीचा विठ्ठल माझा हृदय बसावा, पंढरीचा विठ्ठल माझा हृदय बसावा. शोधू कुठे माझ्या मनाला, शोधू कुठे रे माझ्या मनाला, जीवाला विसावा, पंढरीचा विठ्ठल माझा हृदयी बसावा, पंढरीचा विठ्ठल माझा हृदयी बसावा, पंढरीचा विठ्ठल माझा हृदयी बसावा. शोधू कुठे रे माझ्या मनाला, शोधू कुठे रे माझ्या मनाला, जीवाला विसावा, पंढरीचा विठ्ठल माझा हृदय बसावा, पंढरीचा विठ्ठल माझा हृदय बसावा, पंढरीचा विठ्ठल माझा हृदय बसावा. शोधू कुठे माझ्या मनाला, शोधू कुठे माझ्या मनाला, पंढरीचा विठ्ठल हृदय बसावा, पंढरीचा विठ्ठल माझा हृदय बसावा, पंढरीचा विठ्ठल माझा हृदय बसावा. काशी तीर्थयात्रा केली दर्शन वगळलं, काशी तीर्थयात्रा केली दर्शन वगळलं, काशी यात्रा केली दर्शन उघडलं, काशी यात्रा केली दर्शन उघडलं, काशी तीर्थयात्रा केली दर्शन वगळलं, दर्शन वगळलं. शोधू कुठे रे माझ्या मनाला, जीवाला विसावा, पंढरीचा विठ्ठल माझा हृदय बसावा, पंढरीचा विठ्ठल माझा हृदय बसावा. रुक्मणीला नाही जागा, विटेवर विठ्ठल उभा, रुक्मणीला नाही जागा, रुक्मणीला नाही जागा. शोधू कुठे रे माझ्या मनाला, जीवाला विसावा, पंढरीचा विठ्ठल माझा हृदय बसावा, पंढरीचा विठ्ठल माझा हृदय बसावा, पंढरीचा विठ्ठल माझा हृदय बसावा. शोधू कुठे रे माझ्या मनाला, शोधू कुठे रे माझ्या मनाला, जीवाला विसावा, पंढरीचा विठ्ठल माझा हृदय बसावा, पंढरीचा विठ्ठल हृदय बसावा, पंढरीचा विठ्ठल माझा हृदय बसावा, पंढरीचा विठ्ठल माझा हृदय बसावा. शोधू कुठे माझ्या मनाला, शोधू कुठे माझ्या मनाला जीवाला विसावा, पंढरीचा विठ्ठल माझा हृदय वसावा, पंढरीचा विठ्ठल माझा हृदय वसावा, पंढरीचा विठ्ठल माझा हृदय वसावा. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती गोविंद.
गणपती दिसले पाहिजे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती गेले चैन पडेना इंदिर मामा की जय.
आनंद बाबा असं ना. नमस्कार मंडळीनो, 2 दिवस झाले आणि मी मुंबईला आलो आणि व्हिडिओ एडिट करायला थोडा वेळ लागला, कारण गणपती सणानंतर जो काही व्हिडिओ होते ते खूप काही प्रमाणात बनवले होते आणि ते व्हिडिओ अपलोड करण्यासाठी वेळ लागतो. तर मी तुमची थोडीफार त्यासाठी दिलगिरी व्यक्त करतो. तर तुम्हाला माझ्या गावचे गणपतीचं पूजन ह्या व्हिडिओमध्ये, गणपतीचं दर्शन, गणपतीचं विसर्जन, महिलांचे नाच, पुरुषांचे बाला डान्स आणि लहान मुलांचे भजन नक्कीच तुम्हाला आवडतील, त्याबद्दल काही शंका नाही. अजून माझं गावातील सर्व वातावरण, पावसाचं वातावरण खूप काही होतं. गावातील सुंदर अशी घरं नवीन बांधलेली आहेत, ते सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसतील. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली तर तुम्ही नक्कीच कळवा आम्हाला. आणि व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि
सबस्क्राईब करा.
आणि करायला विसरू नका.
नका.
तोपर्यंत धन्यवाद. आणि पुढल्या वर्षी सुद्धा गणपती येत राहतील. तर गणपती बाप्पा पुढल्या वर्षी लवकर या, बरोबर.
मोरया. लवकर या.
आणि तोपर्यंत धन्यवाद, धन्यवाद सर्वांना आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
धन्यवाद.